नमस्कार मित्रांनो, Rohan technical Marathi चॅनलमध्ये स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, ज्येष्ठ नागरिकांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. साठ वर्षाच्या वरील ज्येष्ठ नागरिकांना महिन्याला तीन हजार रुपये देण्याचा निर्णय घेतलेला आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी दोन हजार पंचवीसमध्ये मोठा निर्णय घेतलेला आहे. जे कोणी साठ वर्षाच्या वरील नागरिक असतील त्यांनी हा अर्ज कसा भरावा, तीन हजार रुपये कसे मिळवायचे ह्या व्हिडिओमध्ये लक्षपूर्वक बघा. आणि तुम्ही साठ वर्षापेक्षा जास्त वयाचा असेल तर तुम्हाला महिन्याच्या महिन्याला तीन हजार रुपये पेन्सिल मिळणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सर्वांना लाभ मिळणार आहे. उदाहरणार्थ तुम्ही व तुमचे पती साठ वर्षापेक्षा जास्त वयाचा असतील तर तीन हजार रुपये मिळणार आहेत आणि पतीचे तीन हजार रुपये आणि पत्नीचे तीन हजार रुपये दोन्ही मिळून महिन्याला सहा हजार रुपये मिळणार आहे. अतिशय मोठा निर्णय घेतलेला आहे. दोन हजार पंचवीसमध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी घेतलेला आहे. साठ वर्षातील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी थेट तीन हजार रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. याचा उद्देश ज्येष्ठ नागरिकांना सुखी व समाधानी राहावं उद्देश आहे. याचा निर्णय घेतलेला आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी साठ वर्षाच्या वरील वय असलेल्या नागरिकांना तीन हजार रुपये मिळणार आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी खर्चाला सरकारकडून तीन हजार रुपये मिळणार आहे. या योजनेचा लाभ कसा घ्यायचा सर्वांनी लक्ष देऊन बघा आणि तुम्हाला अर्ज कसा करायचा आणि आठ कागदपत्रे लागणार आहेत तरच तुम्हाला या योजनेचा अर्ज भरता येईल. बघा कोणती आहेत आठ कागदपत्रे. सरकारने दोन हजार पंचवीसमध्ये एक नवीन योजनेतून तीन हजार रुपये देण्याची घोषणा केलेली आहे आणि तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. आणि तीन हजार रुपये कसे मिळवायचे यासाठी अर्ज कुठे करायचा आणि पात्रता सरकारने नेमकी काय ठेवलेली आहे. आणि साठ वर्षापेक्षा जास्त असलेल्या ज्येष्ठ नागरिकांना आर्थिक मदत देण्यात आलेली आहे. जर महिन्याला तीन हजार रुपये देणार म्हणजेच वर्षाला छत्तीस हजार रुपये देणार आहेत. नवीन मुख्यमंत्री पहिल्या ज्येष्ठ नागरिकांसाठी निर्णय घेतलेला आहे, त्यामुळे ज्येष्ठ नागरिकांनी आनंदाचे वातावरण केलेलं आहे. पहिल्या सरकारने पासष्ट वर्षाच्या ज्येष्ठ नागरिकांना योजनेचा लाभ देणार असे होते. आता नवीन सरकारने साठ वर्षाच्या सर्व ज्येष्ठ नागरिकांना योजनेचा लाभ नक्की मिळणार. सर्व ज्येष्ठ नागरिकांनी अर्ज करावा. जर तुमचं वार्षिक उत्पन्न दोन लाखाहून असेल तर तुम्हाला ह्या योजनेचा लाभ मिळणार नाही. जर तुमचं दोन लाखाच्या कमी असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ नक्की मिळेल. तुम्ही जिथे राहत असाल तिथे पंधरा वर्षाचा रहिवासी दाखला असणं गरजेचं आहे आणि दोन लाखाहून लाखाहून कमी उत्पन्न असणं गरजेचं आहे आणि म्हणजेच तहसीलदार रहिवासीकडून उत्पन्नाचा दाखला आवश्यक असणे. आता तुम्हाला मी आठ कागदपत्रे सांगणार आहे. चला तर बघूया. तुमचे आधार कार्ड ए के वाय सी केलं असणं गरजेचं आहे. मतदान कार्ड असणं गरजेचं आहे. बँक ऑफ इंडिया किंवा स्टेट बँक किंवा महाराष्ट्र बँकेचे या बँकेमध्ये तुमचे खातं असणं गरजेचं आहे. उत्पन्न दाखला असणं गरजेचं आहे. वय ओळखपत्र म्हणजेच पॅन कार्ड असणं दोन फोटो. या योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री वयस्कर योजना. ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. तुम्हाला जर जमत नसेल तर नेट कॅफेमध्ये जाऊन तुम्ही वयस्कर योजनेचा फॉर्म भरू शकता. योजनेचा नक्की लाभ घ्यावा. धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा व शेअर करा.